ओम शांती. आजची मुरली आहे 17/5/2025. मुरलीचे महावाक्य आहे, माझ्या गोड मुलांनो, आपण आपल्याला बघा की मी फुल बनलेलं आहे की नाही. मी कधी काटा तर बनत नाही, कारण बाबा आलेले आहे काट्यापासून फुल बनवण्यासाठी. बाबा प्रश्न विचारतात, कोणत्या निश्चयाच्या आधारे बाबांबरोबर तुमचं जिगरी प्रेम असू शकतं? आपल्याला स्वतःला आत्मा निश्चय करा, बाबांची प्रेमाने आठवण करा. हाच निश्चय तुम्हाला अटूट पाहिजे. विश्वास जर नसेल तर बाबांबरोबर बुद्धीची प्रीत जुडणार नाही आणि बाबांकडनं शक्ती मिळणार नाही. बाबा निराकार आहे, परंतु बाबा परमधामामधून बाबा भाग्यशाली रथाचा आधार घेऊन रोज मुलांना शिकवतात. बाबा सांगतात, ह्या गोष्टीवर सुद्धा तुमचा खूप खूप विश्वास असणं गरजेचं आहे. बाबांवरचं प्रेम कधी कमी होतं तर जेव्हा आपला विश्वास बाबांवरचा तुटतो. बाबा सांगतात, तुम्ही आता पुरुषोत्तम युगामध्ये उत्तम ते उत्तम पुरुष बनण्याचा पुरुषार्थ करत आहात. तुम्हाला आठवत असेल काल आम्ही कुठे होतो आणि आज आम्ही कुठे आहे, उद्या आम्ही कुठे असणार आहे. बाबा म्हणतात की कालचा प्रश्न होता, तुम्ही स्वर्गात होता, तुम्ही दैवी गुणांनी 16 कलांनी परिपूर्ण संपूर्ण देवता होता, संपूर्ण अहिंसक आणि मर्यादा पुरुषोत्तम होता. त्या ठिकाणी तुमच्या आत्म्यामध्ये संपूर्ण बल होतं. आत्मा सतोप्रधान असल्या कारणाने तुमच्या सर्वांचं शरीर सुद्धा निरोगी आणि कंचन काया होता. मग बाबा सांगतात, एवढा मोठा बदलाव कसा आला तुमच्यामध्ये? तर आपण स्वतः सर्वांनी आपल्या मनाला विचारलं पाहिजे की आपल्या सर्वांची ही उतरती कला कशी झालेली आहे. आपण सर्वजण जाणतो, सीडी उतरत उतरत कलियुगामध्ये आत्मा ही पतित बनते. सर्व नैतिक मूल्यांचा ऱ्हास होतो. आत्म्यामधल्या कला, गुण, शक्ती ह्या सर्व संपुष्टात येतात. माया रावण हा आतमधून आपल्याला क्षीण करतो आणि म्हणून आपली अवस्था अशी झालेली आहे. बाबा विशेष आज मुरलीमध्ये सर्व कन्यांना पुढे बघतात आणि बाबा सांगतात की मुलांनो, मुलींनो, ही नोकरीची टोकरी उठू नका. बाबांना कन्यांप्रती, कुमारींप्रती खूप खूप प्रेम आहे. बाबा सांगतात जोपर्यंत कुमारी असते तोपर्यंत ती कुणाच्याही चरणावर झुकत नाही, परंतु जेव्हा ती गळ्यामध्ये सूत्र घालून घेते त्यावेळेस मात्र ती प्रत्येकापुढे झुकत असते. तिला अनेकांच्या पायावरती डोकं टेकावं लागतं. बाबा म्हणतात यालाच म्हणतात वेश्यालय. आणि तुम्हाला जायचं आहे शिवालयमध्ये, म्हणजे स्वर्गामध्ये. बाबा म्हणतात मग आता विष का पिता, विष पिणं आता तुम्ही सोडून द्या. बाबा म्हणतात मुलांनो, हे शरीर सुद्धा तुमचं सडलेलं आहे, कारण कलियुगामध्ये असं कुणाचंही शरीर नाही की जे संपूर्ण निरोगी असणार आहे. आज कुठल्या ना कुठल्या प्रकारचे प्रत्येकाच्या शरीराला वेगवेगळ्या प्रकारचे आजार, व्याधी ह्या लागलेल्या आहे आणि सर्व बाबा सांगतात लक्ष त्या देहाकडे लागत असतं. म्हणून आज बाबा सांगतात मुलांना, देह से न्यारी मी आत्मा आहे, शुद्ध आत्मा आहे, निरोगी आत्मा आहे, शिव बाबांची मी प्रेमळ आत्मा आहे, असा तुम्ही अनुभव करा. जर तुम्हाला देह आणि देहाची दुनिया आठवली, देह अभिमान आला, देह अभिमानच आपला सर्व सत्यानाश करून टाकत आहे. म्हणून बाबा सांगतात मुलांना तुम्ही चार्ट ठेवा, आपल्या स्वतःची चेकिंग करा. दिवसभरामध्ये मी बाबांची किती वेळ आठवण केली, मी आठवण करताना मी आज अनुभव काय केला, मी कुठल्या प्राप्तीची मी अनुभूती केली, मी इतरांना दुःख दिलं नाही बरोबर आहे, परंतु मी किती जणांना सुख दिलं, किती जणांच्या दुवा घेतल्या, किती जणांची मी आज ब्लेसिंग घेतली, त्याच्या आधारे मी आत्मा किती खुश झाले, आनंदी झाले, हा चार्ट आपण दिवसभरामध्ये चेक केला पाहिजे. यासाठी बाबा सांगतात की जितका तुम्ही चार्ट ठेवाल, चार्टकडे तुमचं लक्ष राहील, तेवढं तुमच्यामध्ये आपोआप परिवर्तन होऊन जाईल. बाबा पुढे सांगतात मुलांनो, अमृत वेळे उठून बाबांबरोबर तुम्ही गोड गोड गोष्टी करा, गप्पा मारा, चिटचाट करा आणि पूर्ण दिवसभरामध्ये आज काय पुरुषार्थ करायचा आहे त्याचा सुद्धा बाबा सांगतात प्लॅन करा. आणि लक्षात ठेवा की हे बाबांचं दुकान आहे, ह्या दुकानामध्ये मुलांना जे हवं ते सर्व काही मिळत असतं. बाबा सांगतात अंताच्या वेळामध्ये बाबांच्या शिवाय तुम्हाला दुसरं कोणीही आठवू नाही, ज्याला म्हणतात अंतमती सोगती. शरीर सोडण्याच्या वेळात जर बाबा आठवले तर निश्चित तुमच्या आत्म्याची त्याच क्षणामध्ये सद्गती होऊ शकते.
आणि जर दुनिया आठवली, दुनियाच्या गोष्टी आठवल्या, व्यक्ती आठवले, तर तुम्हाला पुन्हा त्याच दुनियामध्ये यावं लागेल. म्हणून बाबा सांगतात की असा पुरुषार्थ करा, शरीर सोडण्याच्या वेळामध्ये एक बाबांच्या शिवाय दुसरं कोणीही आठवता कामा नये. बाबा म्हणतात मुलांनो, आता दैवी फुलांचा बगीचा तयार होत आहे. आता तुम्ही ह्या काट्याच्या दुनियामधून तुमचा बुद्धियोग काढून घ्या आणि तुम्ही स्वतःही खुशबूदार फुल बना आणि इतरांनाही त्या दैवी कुळाचा जो बगीचा होत आहे त्याच्यातलं फुल बनवा. बाबा म्हणतात हे विचारा, मी कोणत्या प्रकारचं फुल बनलेलं आहे, सुगंधी बनलेलं आहे का मी फक्त दिखावट फुल बनलेलं आहे, याचा पण बाबा म्हणतात विचार करा. कधीही दुःख देणारा काटा हा कधीही बनला नाही पाहिजे. आपल्या शक्तिशाली स्थितीद्वारा मनसा सेवा करणारे बाबा सांगतात तुम्ही पारितोषिक मिळवणारे अभ्यासी आहात. आज बाबा विशेष सांगतात की विश्वाची सेवा करण्यासाठी अमृत बेले स्वतः उठा, बाबांबरोबर गप्पा गोष्टी करा, अभ्यास करता करता स्वतःच्या आत्म्यामध्ये शक्ती भरा आणि विश्वाला तुम्ही शक्तिशाली प्रकंपन द्या, सकाश द्या. यामुळे बाबा सांगतात की तुमची दृष्टी, वृत्ती, कृती ही पॉवरफुल बनेल, शक्तिशाली बनेल आणि तुमच्या प्रकंपनाने तुम्ही ज्या परिसरामध्ये जाल त्या ठिकाणचं सुद्धा वातावरण तेवढंच शक्तिशाली बनेल. बाबा म्हणतात की मुलांनो, तुमच्या दृष्टीनेच, तुमच्या वृत्तीने तुमच्या समोर आलेली आत्मा हा भरपूर होण्याचा अनुभव करू शकते, परंतु याच्यासाठी तुमचं जीवन स्वतः निर्विघ्न राहील आणि निर्विघ्न राहून बाबांची आठवण सुद्धा तुम्ही निर्विघ्न रूपामध्ये करू शकाल. पुढे बाबा सांगतात की जे समजदार मुलं आहेत ते कधीही गोंधळून जात नाही, आपल्या अवस्थेला मजबूत ठेवतात, एकाग्र ठेवतात, त्यांच्या मनामध्ये कधीही हलचल होत नाही. आणि म्हणून दिवसभरामध्ये आपण हे स्वतःला लक्ष द्या की मनाने, वाचेने, कर्मणाने, वृत्तीने, दृष्टीने, कृतीने मी कुणाला दुखवलं तर नाही. हे तुम्ही सर्वांबरोबर चॅलेंज करा की बाबा आलेले आहे मुक्ती आणि जीवनमुक्तीचा वरसा देण्यासाठी. माझा त्याच्यावर जन्मसिद्ध अधिकार आहे आणि हा अधिकार, हा हक्क मी मिळवल्याशिवाय राहणार नाही. बाबा सांगतात अभ्यास किती सोपा आहे, एका सेकंदामध्ये मुक्ती आणि जीवनमुक्ती. परंतु मुक्ती याचा अर्थ आहे देह भानापासून मुक्त, मान, शान, अपमान, निंदा, स्तुती ह्या सर्व गोष्टींपासून मुक्त होणं म्हणजे मुक्तीचा अनुभव करणं. आणि जीवनमुक्त याचा अर्थ आहे की जीवन जगत असतानाही तुम्ही सुखात, आनंदात, प्रेमात संतुष्ट होऊन ज्यावेळेस जीवन जगता त्यावेळेस खरा हा जीवनमुक्तीचा अनुभव आहे. बाबा सांगतात की सध्याची परिस्थिती जी आहे ती खूप हलचलमध्ये आहे आणि यामध्ये तुम्ही पवित्र मुलं या जगामध्ये पवित्रताचे प्रकंपन सोडत आहात. तुमच्या जीवनाचा आधार जो आहे तो आहे पवित्रता. पवित्रता या शक्तीनेच प्रत्येक मनुष्याची दृष्टी वृत्ती पवित्र होत असते. म्हणून बाबांनी उदाहरण दिलेलं आहे, प्रत्येक मंदिरामध्ये गेल्यानंतर ज्या ठिकाणी मूर्ती असते, देवता असते, त्या देवतेकडे बघून एखाद्या अशुद्ध व्यक्तीचं सुद्धा मनामध्ये शुद्ध विचार यायला लागतात आणि याचं कारणच आहे पवित्रता. पवित्रता हा आपल्या सर्वांचा आधार आहे, पाया आहे, हे कधीही विसरू नका. ओम शांती.